संविधानिक लोकशाही असलेल्या देशातील नागरिक या नात्याने मी तुम्हाला दोन व्हिडिओ दाखवतो, ते बघा.
Fellowship, hope, and thanksgiving. We give you thanks for the gift of your only Son, Jesus, who came as a
आता हा एक व्हिडिओ बघितला, आता दुसरा दाखवतो, तोही बघा. एका बाजूला देशाचे प्रधानमंत्री दिल्लीच्या मोठ्या चर्चमध्ये जाऊन येशू ख्रिस्ताकडे प्रेम, शांतता आणि करुणा यासाठी प्रार्थना करतात आणि त्या सणामध्ये तल्लीन होतात, भावूक होतात, चेहऱ्यावर तेज येऊन त्यामध्ये सामील होतात. त्याच दुसऱ्या बाजूला त्यांचेच अनुयायी देशामध्ये चर्चसमोर अशा प्रकारचं कृत्य करून प्रधानमंत्र्यांनी मागितलेल्या प्रार्थनेच्या विरुद्ध काम करतात, प्रेम, शांतता, करुणा भंग करण्याचं काम करतात आणि दोन धर्मांमध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतात, हिंसा करण्यासाठी प्रेरित करतात. आता यामध्ये दोघांपैकी एक तरी चुकीचा असेल. जर त्यां प्रधानमंत्र्याचे अनुयायी चुकीचे असतील तर प्रधानमंत्र्यांनी त्यांना शिक्षा द्यावी, अन्यथा जर प्रधानमंत्री चुकीचे असतील तर त्यांनी स्वतः माफी मागून राजीनामा द्यावा. हुशार व्यक्तीला हे शंभर टक्के कळेल. नमो बुद्धाय, जय शिवराय, क्रांतिकारी, जय भीम.